नमस्कार मित्रांनो, मी अरुण माळी आणि तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या माहिती 2.0 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, कालच मीरा भाईंदर महानगरपालिकेची 358 जागासाठी एक जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर त्यामध्ये मित्रांनो सर्वात जास्त जागा या अग्निशामक पदाच्या आहे. तर मित्रांनो, आपण बघतच आहोत की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची ऑनलाईन अर्ज प्रक्रिया भरण्याची प्रोसेस पूर्ण कंप्लीट झाली आहे. आता लवकरच त्यांची लेखी परीक्षेची तारीख जाहीर होणार आहे. तसेच मित्रांनो, अजून ठाणे महानगरपालिकेचे ऑनलाईन अर्ज भरणं चालू आहे. जर तुमच्याकडे ही पात्रता म्हणजेच 12वी उत्तीर्ण आणि महाराष्ट्र फायर सर्व्हिसचा म्हणजे सांताक्रूज येथे जर तुम्ही 6 महिन्याचा अग्निशामक पदाचा कोर्स पूर्ण केला असेल तर तुम्ही या पदासाठी पात्र असणार आहात, म्हणजे तुम्ही येथे अर्ज करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची एक लेखी परीक्षा घेतली जाणार आहे आणि लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला जे मार्क मिळणार आहे त्यानुसार तुम्हाला मैदानी चाचणीसाठी बोलवले जाणार आहे. तर मित्रांनो, जवळपास ठाण्यामध्ये 380 प्लस जागा आहे. तसेच आता मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये जवळपास 200 जागा या अग्निशामक पदासाठी निघाल्या आहे. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला शारीरिक पात्रता तुमची उंची 165 सेंटीमीटर असणे गरजेचे आहे. तसं आपण जर मुंबई महानगरपालिकेचे बघायला गेल्यास तिथे तुम्हाला 172 सेंटीमीटरची उंची लागत असते. तर मित्रांनो, येथे तुम्हाला 165 सेंटीमीटर उंची लागणार आहे. तसेच तुमची छाती 81 सेंटीमीटर आणि फुगवून 86 सेंटीमीटर म्हणजे 5 सेंटीमीटर तुमची छाती फुगणे गरजेचे आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला अनुभव नसेल तरीही सुद्धा तुम्ही येथे अर्ज करू शकणार आहात. तर मित्रांनो, या पदासाठी तुम्हाला 21,700 ते 69,100 म्हणजे जवळपास तुमचा पगार हा 45,000 रुपये एवढा येणार आहे. तर मित्रांनो, तो कसा येईल याचा एक डिटेल व्हिडिओ लवकरच आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, त्यापूर्वी आपण आपल्या या चॅनलवर अग्निशामक पदासाठी मैदानी चाचणी कशी असते या संदर्भातील एक व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केला आहे, तो जाऊन तुम्ही बघू शकता. म्हणजे ठाणे महानगरपालिका असो का कल्याण डोंबिवली महानगरपालिका असो किंवा मीरा भाईंदर महानगरपालिका असो इत्यादीमध्ये तुम्हाला मैदानी चाचणीसाठी कोणकोणते इव्हेंट असणार आहे, त्यासाठी किती वेळ असणार आहे आणि कोणत्या इव्हेंटला किती मार्क असणार आहे या संदर्भातील संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केला आहे. तिथे जाऊन तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची आता लवकरच लेखी परीक्षा होणार आहे. त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर ज्या प्रकारे सिलेबस दिला आहे त्याच प्रकारे तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाणार आहे. तर मित्रांनो, त्या संदर्भातील व्हिडिओ हे सुद्धा आपल्या या चॅनलवर आले आहे. म्हणजे प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला एक व्हिडिओ असे मी सर्व टॉपिकवर व्हिडिओ अपलोड केले आहे. तसेच त्या टॉपिकवर तुम्हाला कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारू शकतात या संदर्भात सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेले आहे, ते तुम्ही जाऊन बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, म्हणजे असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील किंवा माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.